रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. स्वागत आहे तुमचं विशाल वरपेच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज Vishal Varpe चाललाय मुंबईला. आता आपण मुंबईला दोन तीन दिवस राहणार आहोत आणि हा मुंबईचा ब्लॉग खूपच इंटरेस्टिंग होईल. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच हा ब्लॉग बघा आणि हा तुम्हाला ब्लॉग नक्कीच नक्कीच आवडेल. आता मी ब्लॉगमध्ये आहे ना, बघू शकता तुम्ही, बायकोला पण घेतलेलं आहे. माझी बायको पण आलेली आहे. बघा, बायको पण हाय करते. आणि रेल्वेमध्ये आलो आहे तर असं एकदम रेल्वेमध्ये पाणी बॉटल हे ते सगळं एकदम किचकिच आहे. तुम्हाला आवाज नाही येणार जास्त, पण रेल्वेमध्ये आल्यावरच असलं सगळं ऐकायला मिळतं आपल्याला, नाही का? तर आपण आता मुंबईला जाऊयात. पहिलं ठिकाण आपण दादरला उतरणार आहोत. दादरमध्ये आपण सिद्धिविनायकला जाणार आहोत. पहिलं आपण ठिकाण ते करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या एका ठिकाणी जाऊयात, ते तुम्हाला पुढे गेल्यावर सांगेल. मित्रांनो, चार तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही दादरला पोहोचलेलो आहोत. एकदम दमल्यासारखं वाटतंय. वातावरण इकडं थंड आहे, उन्हा नाहीतर खूप गरम होतं इकडे मुंबईला. आता दादरला आलो आता आम्ही. आता आम्ही सिद्धिविनायकला जाणार आहे आम्ही दोघंजण. आणि इथं आलं, मुंबईला आल्यावर गर्दी म्हणजे भयंकर गर्दी इकडे, बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक आहे. आता बायकोचा हात पकडून येतो, नाही तर बायको हरवायची मध्येच. मित्रांनो चला, शेवटी आलो आपण.
मित्रांनो, गणरायाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत अंधेरीला. अंधेरीपासून आम्ही जाणार होतो जुहू बीचकडे वाया मेट्रो. तो मेट्रोचा प्रवास हा बायकोसाठी पहिलाच होता.
हे बघ वरती बघ, अय वरती बघ, वरती कसं आहे, मोठा आहे का?
किती मोठा आहे.
घरी घेऊन जायचं का?
आपलं घरच नाही तेवढं.
चला
कुठं जायचं आता?
चल, तिथे स्कॅन लावायचा, स्कॅन स्कॅन तिथे वरती.
स्कॅन केलंय मी पण. बघ, पहिल्यांदाच आले ना मेट्रोमध्ये. मित्रांनो, बायको पहिल्यांदाच मेट्रोमध्ये आलेली आहे.
मला नवऱ्याने बॉटल
आणि ही आम्ही बाटली घेतली तिला पाणी प्यायला.
बळच घेतली नव्हती.
पाणीच पित नाही ती. म्हणलं बाटलीने तर पाणी पिईन बाटली घेतल्यावर.
<laughs> Thank you.
<laughs>
आता कुठे जायचं?
आता वरती जायचं.
चलो.
Super fast. ते कार्ड जपून ठेवा.
हो, तुमचं कुठं आहे?
काय खिशात आहे.
मला चुकवलं तरी चालेल, पण हे चुकवलं नाही.
ओके. बघा मित्रांनो, पहिल्यांदाच आली मेट्रोमध्ये, एवढे नाटकं करते. मला चुकवलं तरी चालू, ह्याला चुकवलं नाही तरी चालू. काय आहे? खरं आहे काय?
कुठं थांबायचं आपण?
ये.
कुठं थांबायचं?
कुठेही थांब, चल.
ना?
हा, मेट्रो लय आवडली बायकोला मित्रांनो. चल.
टेन्शनच काय नाही, डायरेक्ट हवेत यायचं.
हवे द्यायचं, चल.
मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत जुहू बीचकडे. Stay tune for next vlog.